नमस्कार, हेमलता किचनमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज हेमलता किचनमध्ये तांदळाची खीर बनवणार आहोत. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता खीर बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी रोजच्याच वापरणीतले तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही इथे इंद्रायणी तांदूळ, बासमती तुकडा किंवा आंबेमोहर तांदूळ घेऊ शकता, त्याने खीर खूप छान होते. पण मी खीर बनवण्यासाठी रोज जे तांदूळ वापरते तेच घेतलेले आहेत. पाव वाटी साखर घेतलेली आहे, दहा बारा केशरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचा वेलची पूड घेतलेली आहे. आता हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. चोळून चोळून धुवायचं, म्हणजे यामधला काही डस्ट वगैरे लागलेला असेल ते पूर्णपणे निघून जाईल. ह्या पद्धतीने मी तीनदा धुवून घेतली आणि एका चाळणीवरती पूर्ण पाणी निथळून घ्यायचं आहे. तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवण्याची काहीही गरज नाही. अशा पद्धतीने संपूर्ण पाणी काढून टाकायचं. आता असंच चाळणीमध्ये हे तांदूळ काढून ठेवून द्यायचं बाजूला. बाकीची तयारी करेपर्यंत तांदूळ तोपर्यंत बऱ्यापैकी सुकल्या जाईल. आता खीरमध्ये टाकण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये एक चमचा चारोळी घेतली आहे, तीन चार बदामाचे तुकडे, तीन चार काजूचे तुकडे, पाच सहा काळे मनुका घेतलेले आहेत आणि चार पाच पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. गॅसवरती आधीच कढई गरम करायला ठेवलेली होती. एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. तूप हलकंसं गरम झाल्यावरती जे ड्रायफ्रूट्स घेतलेले होते ते तुपावरती थोडंसं हलकंसं कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचे. ड्रायफ्रूट्सचा थोडासा तांबूस कलर आला की सर्व ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता एक चमचा तूप घालूया आणि आपण जे तांदूळ चाळणीवरती काढून घेतलेले होते ते तुपावरती भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मंद ठेवायची. अगदी मंद गॅसवरती दोन ते तीन मिनिट तांदूळ असे सतत हलवत फिरवून घ्यायचं आहे. तांदळाचा अगदी थोडासा कलर बदलला की गॅसची फ्लेम बंद करायची आणि दोन ते तीन मिनिट असंच फिरवत राहायचं. तांदूळ हलकेसे थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यावरती हे पूर्ण तांदूळ काढून बारीक वाटून घ्यायचं आहे. तांदूळ बऱ्यापैकी थंड झालेले आहे, तर मिक्सरच्या भांड्यावरती वाटून घेऊया. ह्या पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता असं जाडसर रवाळ. आता त्याच कढईमध्ये अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध आधीच गरम करून घेतलेलं आहे. आता दुधाला थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि आपण जे तांदूळ मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं ते टाकून घेऊया. दुधामध्ये पूर्ण तांदूळ टाकून झाले की आपल्याला सतत फिरवत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होण्याची शक्यता असते. म्हणून दुधाला दोन ते तीन मिनिट मोठ्या गॅसवरती सतत फिरवत राहायचं आहे.
दुधाला चांगली उकळी आली. दुधाला छान खडखडून उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची. आता खिरीमध्ये केसर घालायचं आहे. दुधामध्ये जे केसर भिजवलेलं होतं ते टाकून घेऊया. केसर घालणे ऐच्छिक आहे, पण खिरीला खूप छान असा कलर येतो. केसर घालणे, ड्रायफ्रूट्स घालणे हे ऐच्छिक आहे. तुम्ही वेलची पावडर घातलं तरी खीर खूप छान बनते. परत दोन ते तीन मिनिट छान असं तळापासून फिरवत राहायचं. जे आपण तांदूळ बारीक करून टाकलेले होते ते तळाला चिकटणार नाही म्हणून सतत फिरवत राहायचं. आता खीर थोडीशी दाटसर झालेली आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची. एकूण आपल्याला पाच ते सहा मिनिट झाले. दोन टेबलस्पून मिल्क पावडर घेतलेला आहे. पाव वाटी दुधामध्ये मिल्क पावडर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्या पूर्ण गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत. एक चमचा वेलची पूड घालायची आहे आणि आता चमच्याने हे दोन्ही मिल्क पावडर आणि वेलची पूड छान मिक्स करून घ्यायची आहे. मिल्क पावडर घातल्यामुळे खिरीला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि खीर खाताना खूप छान अशी मलाईदार लागते. दूध पावडर घालणे हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल, पण दूध पावडर घातल्यामुळे खिरीला खूप छान असा दाटसरपणा येतो आणि खीर खाताना खूप छान लागते. आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते तुपामध्ये ते टाकून घेऊया. थोडेसे ड्रायफ्रूट्स मी बाजूला काढून ठेवले नंतर घालण्यासाठी आणि दोन ते तीन मिनिट सतत फिरवत राहायचं आहे. आता मी इथे पाववाटी साखर घालणार आहे. अर्ध्या लिटर दुधाच्या खीरसाठी पाववाटी साखर अगदी बरोबर आहे. जर तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाढवू शकता, पण एवढं गोडीचं प्रमाण अगदी बरोबर आहे. इथे तुम्ही ब्राऊन शुगर पण वापरू शकता. आणि सतत दोन ते तीन मिनिट फिरवत राहायचं आहे. साखर घातल्यानंतर खीर थोडीशी पातळ होते. परत दोन ते तीन मिनिट फिरवूया. श्राद्धाच्या पानावरती वाढायला खीर थोडीशी दाटसरच असते. श्राद्धामध्ये खीर आवर्जून बनवली जाते आणि खिरीला खूप महत्त्व दिलं जातं. तर अशा पद्धतीने आपण खीर बनवलेली आहे. दोन ते तीन मिनिटानंतर खीर छान अशी दाटसर झालेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड झाल्यावरती परत ही खीर दाटसर होते. तर येणाऱ्या श्राद्धामध्ये ही खीर आवर्जून बनवून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता आपण ही खीर एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे.